सर्वच क्षेत्रामध्ये नोकरी व्यवसाय करत असताना संधी वाढण्याबरोबरच संघर्षही वाढला आहे, त्याला तोंड द्यावेच लागेल असे मत अतिरिक्त पोलीस महासंचालक सुनील रामानंद यांनी व्यक्त केले. ते बुधगाव येथील PVPITमध्ये बोलत होते. सुनील रामानंद यांनी IPS होण्यापूर्वी म्हणजे 1993 साली एक वर्ष बुधगाव कॉलेजमध्ये अध्यापनाचे काम केले होते. त्यानंतर ते भारतीय पोलीस सेवेत दाखल झाले आणि तब्बल 30 वर्षांनी ते पुन्हा बुधगाव कॉलेजमध्ये आले. त्यांनी जुन्या आठवणी जागवल्या, जुन्या सहकाऱ्यांना ते भेटले आणि केमिकल इंजिनिअरिंग आणि इतर शाखातील विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. बुधगाव कॉलेजच्या ऑडिटोरियममध्ये झालेल्या त्यांच्या व्याख्यानाचा विषय केमिकल इंजिनिअरिंग ते IPS एक संघर्षमय प्रवास असा होता. सुनील रामानंद यांचे सायंकाळी 4 वाजता बुधगाव कॉलेजमध्ये आगमन झाले. यावेळी कॉलेजचे ट्रस्टी अमित पाटील, प्राचार्य BS Patil, प्राचार्य बाजीराव पाटील, प्राध्यापक उन्मेष पाटील आदी स्टाफ उपस्थित होता. स्लाईडच्या माध्यमातून केमिकल इंजिनिअरिंगपासून सुरू करून IPSपर्यंतचा प्रवास अत्यंत मनोरंजक पद्धतीने त्यांनी सांगितला. सुनील रामानंद हे वरिष्ठ पोलीस अधिकारी असले तरी ते एक लेखकही आहेत. क्रॉप्स इन ए कॉगमायर हे पुस्तक त्यांनी लिहिले, तर सध्या योगिता हे पुस्तक ते लिहित आहेत. त्यामुळे त्यांचे व्याख्यान विद्यार्थ्यांना सहज, सुलभ आणि मनोरंजक असे वाटले. 30 वर्षानंतरही त्यांचे केमिकल इंजिनिअरिंगचे अत्यंत अपडेट असणारे ज्ञान सर्वांना आश्चर्यचकित करून गेले. यावेळी दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. महाविद्यालयाचे ट्रस्टी अमित पाटील यांच्या हस्ते सुनील रामानंद यांचा सत्कार करण्यात आला. या व्याख्यानानंतर सुनील रामानंद यांनी 30 वर्षापूर्वी त्या ज्या ठिकाणी काम केले त्या सर्व ठिकाणांना भेटी दिल्या. त्यांची जुनी केबिन, त्यांनी शिकवलेले क्लासरूम्स, कॉलेजचे कॅन्टीन या सर्व ठिकाणी ते आवर्जून गेले. त्यावेळी त्यांचे जुने सहकारी त्यांच्यासोबत होते. सुनील रामानंद यांच्या भेटीदरम्यान महाविद्यालयाने मोठी तयारी केली होती. आपला एक सहकारी राज्याच्या अतिरिक्त पोलीस महासंचालक पदापर्यंत पोहोचतो आणि तो आठवणीने पुन्हा आपल्या सहकाऱ्यांना भेटायला येतो याचे सर्वांनाच कौतुक वाटत होते.